ठरलं तर मग या मालिकेच्या 28 फेब्रुवारीच्या भागामध्ये सायली अर्जुनला घेऊन वृद्धाश्रमात येते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, अहो इथे का आलोय आपण? यावरती सायली सांगते, आज नाना काकांचा वाढदिवस आहे. हां, पण आपण वाढदिवसाला सहभागी नाही होणार आहोत, आपण न लांबूनच त्यांचा वाढदिवस पाहायचा आहे. अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही? तितक्यात आतून एक व्यक्ती येते. त्यावरती ती सांगते, सायली तू इथे? सायली सांगते, हो, नाना काकांचा वाढदिवस आहे ना. यावरती तो माणूस म्हणतो, तुझ्या लक्षात आहे? सायली सांगते, हो, मी सगळ्यांसाठी काही ना काही गिफ्ट आणले, त्यांना देशील का? त्यावर तो माणूस म्हणतो, तू चल ना आतमध्ये. सायली म्हणते, नको, मी न इथून लांबूनच वाढदिवस पाहणार आहे. असं म्हणत सायली आता गिफ्ट सगळे देते आणि तो माणूस ते गिफ्ट घेऊन आत जातो. त्याच वेळेला सायली अर्जुनला घेऊन खिडकीतून सगळं दृश्य दाखवत असते. सायली म्हणते, बघा, तुम्हाला असं वाटतं की आपलं दुःख हे जास्त आहे, पण वरवरती हे सुखी वाटणारे सगळे आतून न एकटे आहेत. वृद्धाश्रमाची व्यथा काहीतरी वेगळीच असते. म्हणजे कसं आहे ना, आपल्याला वाटतं की पुढच्या माणसाला आपल्यापेक्षा कमी दुःख आहे, तो सुखी आहे, पण तो आपलं दुःख लपवून हसत असतो, त्यामुळे त्याचं दुःख आपल्याला समजत नाही आणि आपण आपलंच दुःख हे कुरवाळत बसतो. तोपर्यंत इकडे बड्डे सेलिब्रेट होत असतो. सायली आणि अर्जुन हे पाहत असतात. अर्जुनच्या डोळ्यात पाणी असतं. त्याच वेळेला केक कापून झाल्यावरती नाना काका म्हणतात, मी देवाचे आभार मानतो की माझा वाढदिवस साजरा करून मला त्याने मृत्यूच्या एक वर्ष जवळ नेऊन ठेवले. कारण काय असं आयुष्य जगून करायचं आहे ज्या आयुष्यामध्ये मी मृत्यूची वाट पाहतोय? असं म्हणत नाना काका भरल्या डोळ्यांनी आपल्याच वाढदिवसाला मृत्यूच्या गोष्टी करत असतात. आता मात्र अर्जुन हेलावतो, काय आहे हे सगळं आयुष्य? सायली म्हणतायत तेच खरं आहे. म्हणजे आपण आपलं दुःख कुरवाळत बसतो, पण लोकांचं दुःख आपल्यापेक्षा नक्कीच जास्त आहे. इकडे बड्डे सेलिब्रेट होतो. काका रडत असतात, सगळेजण त्यांना सावरतात. सायली आणि अर्जुन यांच्या पण डोळ्यात पाणी येतं. सायली म्हणते, सर अजूनही तुम्हाला असंच वाटतं का की तुमचं जे दुःख आहे तेच मोठं आहे? जगामध्ये खूप दुःख आहेत. तुम्हाला सांगू का, एका माणसाकडे घालायला बूट नव्हते म्हणून तो देवाकडे तक्रार करायचा की काय आहे, साधे मला पायात घालायला बूट नाही. पण त्याच वेळेला त्याला समोर एक अशी व्यक्ती दिसली की त्या व्यक्तीला पायच नाही आहेत. मग तो जाऊन माणूस परत देवाचे आभार मानायला लागला, देवा निदान तुम्हाला बूट घालण्यासाठी पाय तरी दिलेले आहेस. खरं आहे ना, आपण आपल्यापेक्षा दुःखी असलेल्या माणसाकडे पाहावं आणि विचार करावा की मी किती सुखी आहे. दरवेळेला आपलंच दुःख आपण न कुरवाळत बसू नये सर. असं म्हणत सायली आता अर्जुनचे क्षणात डोळे उघडते आणि या सगळ्यामुळे मात्र आता अर्जुनला आपण खरंच चुकीचे वागत होतो या सगळ्याबद्दल रिअलायझेशन होतं. तोपर्यंत इकडे आता कल्पना सगळ्यांना नाश्ता देत असते, पण ती जरा शांतच असते. तितक्यात अस्मिता टोमणा मारते, काय झालं, स्टार कपल कुठे दिसत नाही?
त्यावरती कल्पना सांगते, हो सायली अर्जुन इथे नाही आहेत, ते ना बाहेर गेलेले आहेत, सकाळीच लवकर काम होतं म्हणून ते बाहेर पडले. पूर्णाजीचं तोंड वाकडं होतं. त्यावरती कल्पना म्हणते, विमल तुला सांगितलं ना नाचणीचं सत्व आण आणि बिना साखरेची कॉफी आण पूर्णाजीसाठी, जा लवकरात लवकर. असं म्हणत कल्पना विमलला पूर्णाजीचा नाश्ता आणि कॉफी आणायला सांगते. विमल ताबडतोब नाचणीचं सत्व आणि कॉफी घेऊन येते. पण बाकी कल्पना कुणाशीच काही बोलत नसते. ती आपलं नॉर्मलप्रमाणे रुटीन चालू ठेवून सगळ्यांना ब्रेकफास्ट देत असते. तितक्यात आता मात्र विमल नाचणीचं सत्व आणि कॉफी घेऊन बाहेर येते आणि ती आता पूर्णाजीला देते. पूर्णाजी मात्र आता एक दुसरा बाउल मागून घेते, त्याच्यामध्ये नाचणीचं सत्व अर्ध काढते आणि ती कल्पनाकडे सरकवते आणि कल्पना ती प्यायला लागते. आता सासू सुनांच्यामध्ये असलेलं भांडण पण त्यात पण असलेला त्यांचा प्रेमळपणा अश्विनच्या लक्षात येतो आणि तो हसून पूर्णाजी आणि कल्पना यांच्याकडे पाहायला लागतो. इकडे आता रविराजांनी ऑफर दिल्यावरती चैतन्य आतमध्ये येतो. रविराजांनी आपली फर्म जॉईन करण्याची ऑफर दिलेली असते. चैतन्य आत येऊन बसतो. तितक्यात तिथे साक्षी येते आणि ती म्हणते, वा चैतन्य वा, म्हणजे कुठेही नोकरीला न जाता तुझ्या हातामध्ये सुवर्णसंधी चालून आलेली आहे. म्हणजे बघ ना, रविराज किल्लेदार यांच्यासारख्या माणसाने तुला त्यांच्या फर्ममध्ये स्वतःहून काम करण्यासाठी विचारले. यावरती चैतन्य म्हणतो, नाही पण मी जरा कन्फ्यूज आहे. साक्षी म्हणते, कन्फ्यूज का कन्फ्यूज? चैतन्य म्हणतो, अगं अर्जुनच्या विरोधामध्ये मी केस कशी लढू, अर्जुनच्या विरोधात रविराज किल्लेदारांना असिस्ट कसं करू? यावरती साक्षी म्हणते, हे बघ मी तुला एक गोष्ट सांगू का, अर्जुन हा फक्त वात्सल्य आश्रम केस लढतोय का? नाही ना, तो ॲट अ टाईम 10 ते 15 केस लढतोय. मग या 10 ते 15 केसचे अपोजिट लॉयर हे दुसऱ्या कोणत्या तरी फर्मचे असतील की नाही? मग तू काय त्या सगळ्या फर्म सोडून देणार, मग तुला नोकरी कुठे मिळणार? चैतन्य म्हणतो, साक्षी तुझं म्हणणं मला पटतंय, तू म्हणतेस ते बरोबर आहे, खरंच खूप thanks. म्हणजे ना मी ज्या ज्या वेळेला कन्फ्यूज असतो किंवा ज्या ज्या वेळेला अडचणीत असतो तुझं बोलणं ऐकलं ना की मला अगदी समाधान वाटतं. तू अशी अवघडातली अवघड गोष्ट इतकी सोपी करून सांगतेस ना की खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं साक्षी. असं म्हणत तो साक्षीचं कौतुक करतो. साक्षी म्हणते, कसं आहे ना, आपल्या गुरुच्या हाताखाली म्हणजे आपण ज्याला गुरु मानतो त्याच्या हाताखाली काम करायला मिळणं यासारखं दुसरं भाग्य नाही चैतन्य, आणि तुला ते भाग्य लाभले त्याचा तू फायदा घे. तोपर्यंत इकडे आता महीपतीने त्याच्या माणसाला बोलवलेलं असतं. महीपतीने माणसाला बोलवलेलं असतं आणि तो सांगतो, हे बघा आपलं काम चोख झालं पाहिजे, तुमच्या पैशाने मी तुम्हाला मालामाल करेन, म्हणजे तुम्ही प्रताप सुभेदार यांची माणसं आहात, पण तरी मला मदत करायला तयार झालात, त्या सगळ्यामुळे तुम्हाला मी खूप सारे पैसे देईन, फक्त मी जे सांगतोय ते करायचं. मी एक पावडर देईन, ती प्रताप सुभेदार यांच्या औषधावरती टाकून ठेवायची. दुसरं म्हणजे मी ज्या वेळेला सांगेन त्यावेळेला हा ट्रक ज्या ठिकाणी पोहोचवायचा आहे त्या ठिकाणी पोहोचवायचा. म्हणजे प्रताप सुभेदार यांचा औषधाचा ट्रक हा आता महीपतीने आपल्या ताब्यात घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी वेगळे ड्रग्ज टाकून तो आता पोलीस स्टेशनला पोहोचवण्याचा प्लॅन केलेला असतो. यासाठी प्रतापच्या दोन माणसांना फितूर करून त्यांना खूप सारे पैसे महीपतीने दिलेले असतात. त्याच कारमध्ये नागराज बसलेला असतो. नागराजला कळत नाही हा काय आहे नक्की, म्हणजे त्या ट्रकमध्ये पावडर टाकायला सांगतोय, आपल्याला खबर द्यायला सांगतोय, पोलीस स्टेशनला स्वतःच जायला सांगतोय, त्याला काही कळत नसतं. मग इकडे प्रतापची माणसं गेल्यावरती नागराज बाहेर येतो आणि काय रे महिपती, काय चाललंय हे सगळं, म्हणजे काय पावडर काय काय सगळं काय आहे? महिपती म्हणतो, हे बघ, वेळ आली ना की तुला सगळं समजेल, वेळ हे सगळ्याचं औषध असतं, थांब जरा वेळ येऊ दे, मग तुला सगळं सगळं आरशासारखं लख्ख होईल. असं म्हणत महिपती आता इकडे नागराजला शांत करतो. बाहेर आल्यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, विश्वासघात हा विश्वासघातच असतो, मग तो आपल्या जवळच्या मित्राने केलेला असू दे किंवा अजून कुणा केलेला असू दे. यावरती सायली म्हणते, हो सर, म्हणजे तुमच्या मित्राने तुमचा विश्वासघात केलाय हे दुःख तुम्हाला मोठं वाटतंय, पण या वृद्धाश्रमातील लोकांचा विश्वासघात त्यांच्या स्वतःच्या मुलांनी केलाय. म्हणजे ना ती आत्ता या वयामध्ये ही माणसं एक आधार शोधत असतात, लहान मुलासारखे चाचपडत असतात, आपल्या माणसांचा भक्कम आधार हवा असतो, पण त्या वयामध्ये त्यांची मुलं काय करतात, त्यांना वृद्धाश्रमात लोटून देतात. तुला मला माहिती आहे का, यातले बरेचसे वृद्ध आपल्या मुलाने इकडे टाकल्यामुळे किंवा मूल सांभाळत नाही म्हणून आलेले आहेत. नाना काकांच्या मुलाने तर त्यांना इथे सोडण्याचे पण कष्ट नाही घेतले, रिक्षेमध्ये बसवून दिलं आणि जा सांगितलं. सावित्री आजी आहेत ना, त्यांच्या तर मुलाने त्यांना गर्दीत कुठेतरी सोडून दिलं होतं, कावऱ्या बावऱ्या झालेल्या त्या इथे आल्या. असं म्हणत आता मात्र सायली सगळी कहाणी अर्जुनला सांगते आणि अर्जुनसमोर त्या लोकांची व्यथा ठेवते. अर्जुन म्हणतो, विश्वासघात हा विश्वासघातच असतो, मग तो जिवलग मित्राने केलेला असला तरीसुद्धा. असं म्हणत अर्जुन मात्र आपल्या मतावरती ठाम असतो. सायली त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. या सगळ्यामधून आपण काय घ्यायचं, तर आपण पॉझिटिव्हिटी घेऊया की या सगळ्यांच्या दुःखापेक्षा आपल्याकडे तर कमी दुःख आहे ना, आणि त्यामुळे तुम्ही आता या सगळ्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि आपली लढाई आपणच लढायची आहे आणि ती जिंकायची आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. असं म्हणत सायली आपल्या परीने अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, चला आता दोन मारामारी करूया. यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही? तर सायली म्हणते, सर चला तरी तुम्हाला मारामारी दाखवते काय असते ते. असं म्हणत सायली एका चहाच्या स्टॉलवरती येते आणि म्हणते, दादा दोन मारामारी, आणि ती आता अर्जुनला देते. त्यावरती अर्जुन म्हणतो, हे काय आहे? सायली म्हणते, हे ना चहा कॉफी, मारामारी घ्या, तुमचा मूड फ्रेश होईल. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला कसं माहिती? सायली सांगते, एकदा बोलता बोलता चैतन्य सरांनी सांगितलं होतं की तुम्ही दोघंजणं कॉलेजला असताना चहा आणि कॉफी मिक्स करून प्यायचा, तेच हे स्टॉल ना मारामारी. प्या बरं सर, तुम्ही कॉफी चहा मिक्स प्या आणि जरासं फ्रेश व्हा, असं म्हणत सायली आता अर्जुनला शांतपणे समजवते, मैत्रीचा हात पुढे करते आणि त्याला या मोठ्या संकटातून बाहेर काढत असते. अर्जुन हे सगळं तिचं जेश्चर बघून भारावून जातो आणि सायलीला आपणच काहीतरी गिफ्ट द्यावं किंवा आपणच आपल्या मनातली गोष्ट सांगावी म्हणून आता अर्जुन तिकडे येतो. अर्जुन विचार करतो की आज काहीही झालं तरी मिसेस सायलीना मी माझ्या मनातली गोष्ट 100% सांगणार आणि तो कॅन्डल लाईट डिनर लावतो आणि आता सायलीची वाट पाहत बसतो. तो सायलीची वाट पाहत असताना खालून जोराजोरात आवाज येतो, अर्जुन सर खाली या, अर्जुन सर खाली या. आता अर्जुन खाली येतो आणि पाहतो तर काय, इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही इथे? इन्स्पेक्टर म्हणतात हो, कारण प्रताप सुभेदार यांच्यानं औषधांच्या ट्रकमध्ये नार्कोटिक्स सापडलेला आहे. ते नार्कोटिक्स सापडल्यामुळे आम्ही प्रताप सुभेदार यांना अटक करायला आलोय. सगळ्या सुभेदार फॅमिलीला जबरदस्त धक्का बसतो आणि प्रताप सांगण्याचा प्रयत्न करत असतो, मला कोणीतरी याच्यात अडकवलंय, पण पोलीस काही ऐकायला तयार नसतात. ते आता प्रतापला अरेस्ट करून घेऊन जातात. आता या सगळ्यामध्ये सायली नक्की काय करणार, प्रतापला कसं सोडवणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.